रामायणातील पात्र शूर्पणखा ही रावणाची बहीण होती. राम आणि रावण यांच्यातील भांडणाला शूर्पणखा कारणीभूत होती. या कथा वेगवेगळ्या तऱ्हेने प्रसिद्ध आहेत. तरीही वाल्मिकीच्या आवृत्तीनुसार शूर्पणखेने श्रीरामाकडे लग्नाचा प्रस्ताव आणला, परंतु तिचा प्रस्ताव रामाने नाकारला. त्यानंतर तोच प्रस्ताव घेऊन ती लक्ष्मणाकडे वळली. लक्ष्मणानेही तिचा प्रस्ताव नाकारला आणि त्यामुळे तिने सीतेला इजा करण्याचा प्रयत्न घेतला. रामाच्या सांगण्यावरून लक्ष्मणाने शूर्पणखेचे नाक कापले. त्यावेळी अपमानित आणि निराश होऊन ती रावणाकडे गेली. राम आणि लक्ष्मण यांचा बदला घेण्यासाठी रावणाने सीतेचे अपहरण केले. गोष्ट इथेच संपलेली आहे. अशा छोट्या छोट्या सुंदर सुंदर कथा ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि इतरांना शेअर करा. Thank you.